की पक्ष फोडी करणाऱ्यांकडे लाचार पत्करणारे काही राजकीय नेत्यांनी, मग ते शिवसेना पक्षातले, ओरिजिनल शिवसेना पक्षातले असोत, माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षातले असोत, काँग्रेस पक्षातले असोत, या सगळ्यांना विकत घेऊन आपलं इमान विकणारे राज्यकर्ते म्हणून महाराष्ट्राची जी बदनामी होते, त्या महाराष्ट्रातला पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, निष्ठावंतांचा आहे, हे दाखवून देण्यासाठी ही या लोकसभेची निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. आम्हाला अभिमान आहे. मी काय किंवा आमदार वैभव नाईक काय, आम्ही खोक्यांच्या मागे नाही गेलो, पैशांच्या मागे नाही गेलो. वैभव नाईकांच्या मागे एसीबी लावली, आमच्याकडे एसीबी लावण्याचं काय आहेच नाही. आमच्या सरपंच तळगावच्या आहेत, पाहिजे तर ग्रामपंचायतीमध्ये जाऊन बसावं. इथला आणि अख्ख्या महाराष्ट्रातला कोणताही सातबारा काढावा, कोणताही सातबारा काढावा. या विनायक राऊतची 10 वर्षापूर्वी वडिलोपार्जित जी जागा तळगावला होती त्याच्या व्यतिरिक्त एक इंच जरी जागा जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या देशामध्ये जर घेतली असेल, कमावली असेल तर कोणी दाखवून द्यावं, कोणी दाखवून द्यावं. आणि मला त्याची अपेक्षा नाही. फक्त हे एक ऑफिस घेतलंय, पक्षाचं ऑफिस आहे, माझं नाही. रत्नागिरीचं एक ऑफिस घेतलंय. त्या व्यतिरिक्त एकीकडे जमीन बळकावणारे नेते कदाचित निवडणुकाला येतील. आता कोण थैथैट करायला येतोय का मला माहिती नाही, पण ज्यांना मनामध्ये तयार झालेलं की मला आपटायचंय 2.5 लाखांनी, त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये सामोरे व्हावं. काल आम्हाला रत्नागिरीमध्ये एनसीबीचे